सर्वांना नमस्कार आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा भाग खूपच छोटा बनवलेला आहे, कारण मलाही महाशिवरात्रीची तयारी करायची आहे म्हणून. तन्वी अर्जुननं ऑर्डर केलेले ते सगळे ड्रेस पाहून शॉक झाली, कारण तिला तर एकच घ्यायचा होता, तो सुद्धा कधीतरी मूड असेल तेव्हा फॉर अ चेंज म्हणून. पण इथे तर अर्जुन सरांनी डझनभर ड्रेस ऑर्डर केले होते आणि ते पाहून ती म्हणाली, आता हे असे सेक्सी ड्रेस रोज घालायचे की काय? अरे बापरे, आता माझं काही खरं नाही. हे अर्जुन सर पण ना खूपच रोमॅन्टिक आहेत, म्हणजे मला रोज यांच्यासाठी असं तयार व्हावं लागणार की काय? आणि ती ते सगळे ड्रेस एक एक करून ट्राय करून बघत होती. त्या ड्रेसमध्ये खूपच हॉट दिसत होती ती आणि तिला स्वतःलाच आरशात पाहून लाज वाटायची. रात्री तिची अपूर्ण राहिलेली इच्छा तिला आज पूर्ण करायची होती आणि या ड्रेसमुळे तर आणखीनच जास्त खास होणार होती ती रात्र. इकडे अर्जुन सरांनी कामं उरकण्याचा सपाटा सुरू केला. बरोबर पाच वाजता ऑफिस सुटलं आणि तो खुर्चीतून उठला. बॅग उचलून बाहेर निघाला आणि अतुल आश्चर्याने म्हणाला, अर्जुन सर हे काय, कुठे निघालात? आणि अर्जुन म्हणाला, घरी. का, तुला नाही का जायचं? आणि अतुल म्हणाला, जायचं आहे मलाही घरी, पण आज जरा घाई होते असं नाही का वाटत तुम्हाला? आणि अर्जुन म्हणाला, त्यात काय वाटायचं, ऑफिस सुटले मग गेलं तर काय हरकत आहे? आणि अतुल म्हणाला, ऑफिस सुटले हे मला पण कळतंय, पण ते एम्प्लॉयसाठी, तुम्ही तर बॉस आहात ना. आणि बरोबर पाचच्या ठोक्याला हातातलं काम टाकून निघाला, तुम्ही इथे नोकरी नाही करत, मालक आहात कंपनीचे. आणि अर्जुन म्हणाला, अतुल अरे तुझं काय चाललंय, मी मालक आहे ना, मग मी माझ्या इच्छेने घरी जाऊ शकतो ना? मग अतुल म्हणाला, हो, पण बाकीच्या जबाबदाऱ्यांचं काय? इतर नोकर गेले जिथल्या तिथं सगळं टाकून, पण आपल्याला काही पुढच्या प्रोजेक्टवर मीटिंग करायची आहे, त्याचं काय? का एवढ्यावरच समाधान मानणार आहात? आणि अर्जुन म्हणाला, अतुल प्लीज यार, नको ना आज कुठलीच मीटिंग. मग अतुल म्हणाला, अहो पण ही मीटिंग आधीच प्रीप्लॅन्ड आहे, त्याचं काय करायचं आता? आणि अर्जुन म्हणाला, हवं तर अपोजिट पार्टीशी मी बोलेन की आपण उद्या ही मीटिंग करूया, पण प्लीज आज मला गेलंच पाहिजे. आणि अतुलचाही नाईलाज झाला आणि मनात म्हणाला, बहुतेक सरांना रात्र कमी पडत असावी म्हणून ते रात्र मोठी करण्यासाठी घरी लवकर जात असावेत, असं म्हणून तोही त्याची बॅग उचलून निघाला आणि काहीतरी आठवून म्हणाला, अरे हो, मी विसरलोच होतो. काय? अर्जुननं गाडीची चावी हातात घेऊन विचारलं आणि चालत चालत तो अतुलशी बोलत होता. दोन सेकंद थांबून बोलायला सुद्धा वेळ नव्हता त्याच्याकडे. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सर, माझ्या बायकोने तुम्हा दोघांना इन्व्हाइट केलं आहे आमच्या घरी जेवणासाठी, तुमचं नवीन लग्न झालं आहे आणि म्हणून.
डिनरसाठी आमच्या घरी तुम्हाला यायचं आहे, तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही सांगा. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, मी तुझा निरोप तन्वीला देतो, संडेला प्लॅन करूया. ठीक आहे, बाय बाय म्हणत अर्जुनने गाडी स्टार्ट केली. आणि आज अर्जुन सर न भूतो न भविष्यती चक्क साडेपाच वाजता घरी आले होते. आणि त्याने गाडीचा हॉर्न वाजवला तन्वीसाठी मी आलोय हे सांगायला. तशी ती खुदकन गालात हसली, पण बेडवरून उठली नाही. आणि अर्जुन बेडरूममध्ये आला तर तन्वी बेडवर पाय पसरून बसली होती आणि तिचा चेहरा काहीसा वेदनाग्रस्त दिसत होता. अर्जुनने ब्लेझर काढून मस्तीखोरपणा करत तिच्या अंगावर टाकलं. तिनं तो काहीसा हसून बाजूला ठेवला. मग त्याने टाय सैल करून तो काढून टाकला. शर्टची वरची बटणे काढली. तिला पाहून हसून म्हणाला, काय गं, अशी का बसलीस? काही होतंय का? पोट दुखते की काय? खरंच? आणि ती म्हणाली, नाही, ते काही नाही. मग काय झालं? मूड का ऑफ आहे तुझा? असं म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि तिचे केस बोटाने मागं सारत हळूच प्रेमाने म्हणाला, काय झाले तन्वी, सांग ना. मी लवकर आलो म्हणून आनंद नाही का झाला तुला? आणि ती म्हणाली, असं का म्हणतोस रे? मीच तुला लवकर ये म्हणाले होते ना. हो, मग मी आलो की नाही? मग आता का नाराज आहेस? आणि ती काहीच बोलली नाही. आणि त्याने तिच्या मानेवर किस करत म्हणाला, आज मी तुझी रात्र खूप रंगीन करणार आहे आणि माझा फेवरेट कलर आहे पिंक. असं म्हणून तो बाथरूममध्ये गेला आणि तन्वी तशीच बसून राहिली. अर्जुन फार खुशीतच वॉश घेऊन आला आणि गाणं गुणगुणत होता. रात का नशा अभी आँख से गया नहीं, तेरा नशीला बदन बाहों ने छोड़ा नहीं, आंखें तो खोली मगर सपना वो तोड़ा नहीं, हो रात का नशा अभी आँख से गया नहीं. असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली आणि त्याच्या फ्रेश फ्रेश लुकने ती काहीशी शहारली, पण पुन्हा तोंड पाडून बसली. आणि अर्जुन म्हणाला, तन्वी मला कॉफी पण नाही देणार आज तू? आणि ती म्हणाली, अरे हो आणते. आणि ती हळूच उठली, जायला निघाली. तशी त्यानं तिला झटकन स्वतःकडे खेचली आणि तिची छाती त्याच्या छातीवर जोरात आदळली. तशी ती मोठे डोळे करून म्हणाली, अर्जुन हळू ना, मला त्रास होतोय रे. आणि तो म्हणाला, कसला त्रास? रात्री मी, असं तो म्हणणार. आणि ती म्हणाली, नाही तो नाही. मग त्याला तर काहीच समजेना आणि तिला त्याला कसं सांगावं हे कळेना. त्याचा उत्साह पाहून, त्याचा मूड पाहून तिला त्याला ही गोष्ट सांगू वाटत नव्हती, पण तिचाही नाईलाज होता. आणि ती म्हणाली, मी कॉफी आणते. आणि तो तिचा हात धरून म्हणाला, थांब, आधी मला सांगच, त्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. आणि ती खाली मान घालून लाजत म्हणाली, मी, मला, माझे, पण पुढचं बोलायला शब्द सापडत नव्हते. आणि अर्जुन म्हणाला, काय गं तन्वी, बोल ना पटकन, इतकं काय झालंय? मला आता टेन्शन आले, खूप सिरियस तर नाही ना? आणि तन्वी म्हणाली, हो सिरियस आहे.
आणि अर्जुन घाबरला, काय झालं असेल एवढं हिला? आणि ती म्हणाली, अर्जुन अरे मला पिरियड्स आलेत. आणि ती गप्प झाली. आणि अर्जुनने ऐकून चेहराच पाडला. त्याचा सगळा हुरूप क्षणात ओसरला आणि पुढच्या क्षणी त्याला तिचा वेदनेने ग्रासलेला चेहरा दिसला. त्याने तिला खांद्याला पकडून बेडवर बसवले आणि म्हणाला, बास इतकंच ना, मग त्यात काय एवढं तोंड पाडून बसण्यासारखं? आणि ती गाल फुगून म्हणाली, तू नाराज झाला नाहीस ना? आणि अर्जुन हसत म्हणाला, आर you mad? तू वेडी आहेस का गं? मी नाराज का होईन? अगं हे आपल्या हातात थोडीच आहे. तन्वीला लग्न झाल्यापासून हा दुसरा पिरियड्स होता, पण पहिला पिरियड्स आला तेव्हा तो आणि ती वेगवेगळे राहत होते, त्यामुळे त्याला काही कळायचा किंवा सांगायचा प्रश्नच नव्हता. आणि तो म्हणाला, थांब आलोच. आणि त्याने दोघांसाठी कॉफी बनवायला सांगितली. तिला कॉफी पिऊन छान वाटलं आणि म्हणाला, आता आराम कर, काहीही काम करायचं नाही, कळलं? मग त्याने स्वतः स्वतःच्या सगळ्या वस्तू जागेवर ठेवल्या. तन्वीचा चेहरा मात्र सुकलेला होता. जेवण करून त्यानं तिला कुशीत घेतली आणि त्याच्या कुशीत तिला गाढ झोप लागली. सकाळी सकाळी सुद्धा ती उठली नव्हती. त्याने त्याचं आवरलं, तिला काहीही सांगितलं नाही किंवा मागितलंही नाही. ती उठली आणि त्याच्यासाठी नाश्ता बनवण्यासाठी निघाली. आणि अर्जुन म्हणाला, तन्वी अगं सगळ्या कामासाठी माणसं आहेत आपल्याकडे, तुला उठायची काय गरज आहे? आणि ती म्हणाली, हो पण माझ्या हातचा नाश्ता हवाय ना तुला, त्याची सवय आहे ना तुला तशी. आणि अर्जुन म्हणाला, हो तो तर हवाच, पण आता तुला बरं वाटेपर्यंत मी आणि तू दोघांनीही मेडच्या हातचं खाऊया. ती पण छान बनवते अगं जेवण, तू खाऊन तरी बघ. आणि तू आल्यापासून तिला आपण फुकटचा पगार देतोय, कळलं? तू फ्रेश होऊन ये, मी वाट बघतोय टेबलवर, नाश्ता रेडी आहे. मग दोघांनी नाश्ता केला. तो ऑफिसला गेला आणि अतुल हसून त्याची चेष्टा करत म्हणाला, मग सर how was night? आणि अर्जुन म्हणाला, नथिंग. आणि अतुल आश्चर्याने म्हणाले, का, पुन्हा तुम्ही मॅडमशी भांडला की काय? आणि अर्जुन हसून म्हणाला, नाही रे. मग मॅडम तुमच्यावर चिडल्या की काय? आणि अर्जुन म्हणाला, नाही. मग रात्री इतक्या लवकर घरी जाऊन काय फायदा झाला का? आणि अर्जुन म्हणाला, झाला ना, माझा पोपट झाला. आणि अतुलला सगळं कळलं, कारण असे अफलातून शब्द त्याच्या डोक्यातून उगवत होते आणि ते ऐकूनच अर्जुन शहाणा झाला होता. आणि अतुल हसून म्हणाला, काय? अरे बापरे, आता चार दिवस तरी तुमचा पोपट दाणे टिपू शकणार नाही. आणि अर्जुन हसून म्हणाला, गाढवा चल काम कर आणि या चार दिवसात सगळ्या मीटिंग लावून टाक, कारण पाचव्या दिवशी मी ऑफिसला दांडी मारणार आहे. आणि अतुल खूप मोठ्याने हसायला लागला आणि म्हणाला, येस बॉस.